काही दिवसांपूर्वी वाशी गावातील यात्रेदरम्यान वाद झाला होता. गावातील ग्रामदेवीच्या पालखीचं दर्शन घेऊ न दिल्याने हा वाद झाला होता. मात्र गावच्या परंपरेनुसार चार वेळा पालखी ग्रामप्रदक्षिणा करते. त्यानंतर पाचव्या ग्रामप्रदक्षिणेवेळी ग्रामस्थांना पालखीचे दर्शन व पूजन करण्याची परवानगी असते. राखी पाटील यांनी पहिल्याच प्रदक्षिणेवेळी पालखी दर्शन व पूजन करण्यास सुरू केली. ग्रामस्थांनी गावच्या परंपरेबद्दल त्यांना सांगितले असता ग्रामस्थ व राखी पाटील यांच्यात वाद झाला. त्यामुळे राखी पाटील यांनी गावातील सात जणांसह इतरांवर वाशी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. राखी पाटील यांनी लावलेले आरोप हे खोटे असून खोटी तक्रार पोलीस ठाण्यात दाखल केली असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
मी वाशी गावात राहते. माझ्या लग्नाला 20 वर्ष झाली. हे कधी आम्ही या भानगडी बघितल्या नव्हत्या. यावेळीस हे बाईनी पाच फेऱ्या घालायच्या आहेत म्हणून आमचे भाऊनी सांगितलं का पाच फेऱ्या होऊ द्या, तेव्हा पाया पडा. हे बाईनी एवढा, म्हणजे एक फेरी झाली आणि एवढा दंगल घातली का आमच्या भाऊला मारहाण केली हे बाईनी. हे बाईचं काय आहे? हा, हे बाईनी कशाला मारामारी केली? भाऊना सध्या बॅटी बिटी काढून हे केलं, मारामारी केली, कुंड्या वगैरे फेकाण केली आमच्या अंगावर. भाऊना मारहाण केली एकदम. आणि तिचा पदर वगैरे काय सुटला नाही. तिने स्वतःहून तिचा पदर वगैरे सोरला, स्वतःहून तिने केस बिस सोरली. कोयता, काती कोयता आम्हाला दाखवत होते ती लोक तिथून गेट लावून काती कोयता दाखवत होते. हे खोटे आरोप लावले तिने, हे बाईनी आमच्यावर. हे भानगरीचे मुलं, तिने मुलीला सुद्धा सोरली नाही. आता मुलीवर कोण हात लावायला जाईल तिथं? आमची मुलं तर किती लांब होती. हे कोणी हात लावला? कंचे मुलाने हात लावला? कुठं नेल ती तिला हात घालायला? आणि तिच्या छातीवर कोण हात घालणार? हा, खोटे आरोप करून आमचे दिरावर, भावांवर, आमचे मुलांवर खोटे आरोप हे बाईनी लावलेत.
नमस्कार, मी मीना दत्तात्रय ठाकूर, जुईनगर. माझं माहेर वाशी गाव. मी इथं जत्रेसाठी आलेली पालखी दिवशी. त्या दिवशी अशी घटना घडलेली आहे. राखी पाटील ही आता काही राजकारणामध्ये आता पाऊल टाकले पहिला हिनी, पण तिची सर्व गावामध्ये दादागिरी चालले. त्या दिवशी अशी घटना घडली का जे पालखी फिरवत होते, त्या पालखीच्या दिवशी पुरुष असं बोलले का पहिला पाच फेऱ्या मारून दे, नंतर तुम्ही दर्शन घ्या. पण ती बाई काय ऐकली नाही, मला आताच दर्शन घ्यायचं आहे, जबरदस्ती करून तिने असा आरोप लावले मुलांवर व पुरुषांवर, घाण आरोप लावलेला आहे. ज्या व्यक्तीनी हे गुन्हे दाखल केलेले आहे खोटे खोटे, याचा तुम्ही शोध करा.
आणि जे काय व्हिडिओ वगैरे काढला असेल पालखीमध्ये ते पण बघा. एखाद्या बाईवर पदरावर हात टाकलं पुरुषांनी तर का दुसऱ्या बाई का बघू शकताय का? आणि तिने तिकडच्या तिकडेच तिने हे काहीतरी दाखवायला पाहिजे होतं ना. असा खोटा आरोप कशाला लावला? ही जी व्यक्ती आहे ही आलिमघर या साईडचे, हिचे वडील आलिमघर साईडचे आहेत. हे आमच्या गावातली नाही, वाशी गावातली नाही. हिचे बाप भाऊ हे सगळं दमदाट करायला आणि दादागिरी करायला इथे आलेले आहेत. आमच्या या वाशी गावातला नाव बदनाम केलेलं आहे तिने.